ये पगली बातें सहने के लिए तैयार रहे, सारे इल्जाम तुम्हारे ऊपर ही आने वाले. अशा प्रकारचे अनेक मीम सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना आपल्याला दिसून येतात. त्याचं कारण म्हणजे विधानसभेचा लागलेला निकाल. अनपेक्षितपणे निकाल लागला की सारे आरोप होतात ते या ईव्हीएम मशीनवर. राज्याचा जो निकाल लागला तो ईव्हीएम मशीनमध्ये झालेल्या घोटाळ्यामुळे लागला. एकतर्फी निकाल तेव्हाच लागतो जेव्हा काहीतरी घोटाळा होतो, असं ईव्हीएम मशीनबाबत अनेक जण तर्कवितर्क काढतात. पण खरंच यात बिचारा ईव्हीएम मशीनचा दोष आहे का, हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं लगेच मिळतील. वर्ष एकोणावीसशे ब्याऐंशी मध्ये निवडणुकीसाठी भारतीय निवडणूक आयोगानं पहिल्यांदाच ईव्हीएमचा वापर केला होता. आता बॅलेट पेपरऐवजी ईव्हीएमचा वापर करण्यात येत आहे. ईव्हीएमचं पूर्ण नाव म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन असं आहे. निवडणूक प्रक्रिया अधिक गतिमान आणि पारदर्शक करण्यासाठी तसंच मतदान केंद्रावरील बोगस मतदानाला आळा घालण्यासाठी ही यंत्रणा आणण्यात आली होती. आता जेव्हा अपेक्षित नसलेला निकाल लागतो तेव्हा विरोधक ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा झाला असा आरोप लावतात. ईव्हीएममध्ये दोन युनिट असतात, एक म्हणजे कंट्रोल युनिट आणि दुसरं म्हणजे बॅलेटिंग युनिट. कंट्रोल युनिट हे पीठासीन अधिकारी रिटर्निंग ऑफिसरकडे असतात, तर बॅलेटिंग युनिट हे वोटिंग कंपार्टमेंटमध्ये ठेवण्यात येतं आणि आपण जे मतदान करतो ते याच विभागामध्ये जमा होतं. मतदान केंद्रावरील अधिकारी मतदाराची ओळख पटवून देतात. त्यानंतर कंट्रोल युनिटमधील बॅलेट बटन त्याला दाबावं लागतं. मतदान बॅलेटिंग युनिटवर देण्यात आलेला उमेदवार त्याचे निवडणूक चिन्ह यासमोरील निळे बटन दाबून मतदान करतो आणि खात्री पटते. आता ईव्हीएम मशीनवरती होणारे आरोप थांबवण्यासाठी ईव्हीएम सोबत voter verifiable paper audit trail म्हणजेच व्ही व्ही पी ए टीला देखील जोडण्यात येतं, ज्यामधून एक स्लिप बाहेर येते. या स्लिपमध्ये ज्या उमेदवाराला मतदान केलं आहे त्याचा फोटो आणि निवडणूक चिन्ह दिसतं. त्यामुळे मतदान करणाऱ्याला त्यांना मतदान त्याच्याच उमेदवाराला केलं आहे की नाही याची खात्री पटते. आता आपण हे जाणून घेऊयात की ईव्हीएम मशीनला हॅक करता येतं का? विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारला अनेकदा घेरलंय. जनतेच्या मनात देखील याविषयी बरीच शंका आहे. निवडणूक आयोगाच्या मते ईव्हीएम मशीन कॉम्प्युटरद्वारे नियंत्रित नसते. हे एक स्टँड अलोन मशीन आहे. हे यंत्र इंटरनेट अथवा इतर कोणत्याही नेटवर्कसोबत कनेक्ट नसतं, त्यामुळे हे यंत्र हॅक होतं हे म्हणणं हास्यास्पद आहे. हे मशीन हॅक करता येत नाही कारण ईव्हीएममध्ये डेटासाठी फ्रिक्वेन्सी रिसिव्हर व डिकोडर नसतो. तसंच कोणत्याही वायरलेस डिव्हाइस, वायफाय किंवा ब्लूटूथ सारख्या यंत्राने हॅक करणं किंवा छेडछाड करणं हे सोपं नाही. तसंच जर ईव्हीएम मशीन हॅक करायचं जरी म्हणलं तरी तज्ज्ञांच्या मते हजारो मतदान यंत्रामध्ये फेरफार घडवून आणण्यासाठी प्रचंड प्रमाणात पैसा लागतो. यासाठी मशीन तयार करणारी यंत्रणा आणि मशीनचा उपयोग करणारी व्यवस्था हे सहभागी असतात.
मशीन्समध्ये फेरफार करण्यासाठी माणसाच्या डोळ्याला दिसणारही नाही असा अँटीना मशीनला बसवणं आवश्यक असतं. वायरलेस हॅकिंग रोखण्यासाठी मशीनला रेडिओ रिसिव्हर जोडलेला असणं आवश्यक आहे. त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक सर्किट आणि अँटीना असतो. भारतात वापरल्या जाणाऱ्या मशीन्सला असं सर्किट जोडण्यात आलेलं नाही असं संबंधितांनी सांगितलं. त्यामुळे घाऊक प्रमाणावर भारतातील मतदान यंत्रणामध्ये फेरफार घडवणं ही अशक्य गोष्ट आहे. आता यावरून तुम्हीच ठरवा की ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा झाला आहे की नाही. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.